हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात आदिवासी कोळी महादेव एकता प्रतिष्ठानच्या वतीने पारंपरिक वाघबारस उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. आदिवासी समाज आपल्या वैशिष्ट्यपूर्ण संस्कृतीसाठी प्रचलित आहे. निसर्ग आणि निसर्गातील प्राण्यांनाच आपला देव मानून निसर्गाची व प्राण्यांची पूजा करून निसर्गाप्रती असलेली श्रद्धा व निष्ठा आदिवासी बांधव विविध सणांच्या माध्यमातून व्यक्त करतात. आदिवासी बांधव दिवाळीच्या पहिल्या दिवशी वाघ बारस साजरा करून वाघ व निसर्गाप्रती असलेली श्रद्धा व्यक्त करतात. त्याच अनुषंगाने शहापूर तालुक्यातील आदिवासी कोळी महादेव एकता प्रतिष्ठान वासिंद व वासिंद परिसरातील महादेव कोळी समाज बांधवांच्या वतीने आदिवासी पारंपरिक सांस्कृतिक वाघ बारस उत्सवाचे आयोजन आज सकाळी दहा वाजता कातबाव वासिंद पिवळी रोड दहागाव आदिवासी आश्रम शाळेच्या समोर करण्यात आले होते. यावेळी महादेव कोळी समाज बांधवांनी वाघोबाला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवत मोठ्या उत्साहात वाघबारस उत्सव साजरा केला. या कार्यक्रमासाठी माजी पोलीस अधीक्षक मधुकर तळपाडे, मोखाडा पंचायत समिती माजी उपसभापती प्रदीप वाघ, भारतीय जनता पक्षाचे अशोक इर्नक, कातबाव येथील जयराम भांगरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी सामाजिक प्रबोधनकार ढवळा ढेंगळे, आदिवासी गायक संदीप गवारी, प्रबोधनकार व सामाजिक व्याख्याते सोमनाथ कातडे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. हा कार्यक्रम आदिवासी कोळी महादेव एकता प्रतिष्ठान या संस्थेचे अध्यक्ष हर्षल अस्वले यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. या पारंपरिक उत्सवात महादेव कोळी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वासिंद येथील मानवतावादी कवी अर्जुन बांबेरे यांच्या आंधळा धर्म या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक संस्थेचे मार्गदर्शक सल्लागार नवसू गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राम मोकाशी व रामहरी धोंगडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मारुती खाडे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदिवासी कोळी महादेव एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष हर्षल अस्वले, उपाध्यक्ष शंकर डामसे, सचिव रामनाथ साबळे, खजिनदार अनंता कोरडे, सल्लागार संजय ठोंबरे, नंदकुमार करवंदे, ज्ञानेश्वर घारे, मनोज आवरी, प्रकाश भांगरे, रवी घारे, संदीप घारे, योगेश गुंड, राहुल येडे, प्रथमेश कोरडे, दामोदर डगळे, जयराम भांगरे तसेच कातबव येथील ग्रामस्थ मंडळी यांचे सहकार्य लाभले.
वाघबारसची संस्कृती टिकली पाहिजे. आपल्या पूर्वजांनी ही रूढी परंपरा, निसर्ग निगडीत असलेली ही परंपरा आपल्यापर्यंत आतापर्यंत आणून ठेवलेली. बांधवांनो, त्यांनी कसे दिवस काढले असतील, कधी उपाशी राहिले असतील, कधी तापाशी राहिले असतील आणि आपला वंश, आपली पिढी जगवली. आता तर आपल्याकडे गाड्या आल्या, घोड्या आल्या, मोठ्या मोठ्या माड्यांमध्ये आपण राहतो, परंतु बांधवांनो, समाजाचं संघटन हे कमी होताना दिसतंय. बांधवांनो, एकेकाळी राघोजी भांगरेंची चळवळ अशी होती की जे मुंबई शहर आहे त्या मुंबई शहरामध्ये आज आपल्याला परप्रांतीय दिसतात, परंतु एक वेळेस राघोजी भांगरेंची चर्चा ही मुंबई राजधानीत होत होती आणि ती पण अशा आयऱ्या गायऱ्या लोकांमध्ये नाही, तर जे इंग्रज अधिकारी होते, जे इंग्रजांचे टॉपचे माणसं होते, ती राघोजी भांगरेंची चर्चा करत होती की who is Raghoji Bhangare. Raghoji Bhangare कोण आहे? बांधवांनो, त्या सह्याद्रीत अशी क्रांती करून गेली, परंतु राघोजी भांगरेचा इतिहास आपल्या समोर आला नाही. ज्या समाजाला इतिहास नाही तो समाज इतिहासच घडवू शकत नाही, ही ओरिजिनल परिस्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला इतिहास शिकवला नाही आणि म्हणून आपण लोक एकत्र झाले नाही. असो, परंतु आजची वास्तविक परिस्थिती अशी आहे की सगळी माणसं एकत्र झाल्यात, समाजाच्या हितासाठी लोक एकत्र येतात आणि ते संघटनच आपल्या समाजाला वाचू शकतं. ही शेवटची दिशा आपल्याला ठरवावी लागेल. ती क्रांती, राघोजी भांगरेंनी केलेली क्रांती या लहान पोरांच्या मनामनामध्ये रुजवावी लागेल, त्यांना तो विचार द्यावा लागेल आणि त्यांच्यामध्ये ती पाच वर्षांना ती क्रांती उत्पत्ती होईल. हा राघोजी भांगरेंचा विचार आहे. आणि म्हणून मी जास्त काय बोलत नाही. आपल्या इथं अनेक अजून वक्ते आहेत, ते विचार त्यांच्या या ठिकाणी मांडणार आहेत. मी थोडक्यात एक परिवर्तनवादी गीत सादर करतो, मला टाळ्यांची साथ असू द्या.
राघोजी भांगरेंनी जे काही दिलं, तंट्या मामांनी जे काही दिलं, बिरसा मुंडांनी जे काही दिलं, अरे ते तरी टिकवाल का? सांगा ते तरी टिकवाल का? टिकवाल का? आपल्याला सगळं फुकट दिलंय त्यांनी, त्यांच्या कुटुंबांनी बलिदान दिलं आणि आपण आज मोठ्या खुशीमध्ये राहतो. बांधवांनो, त्यांनी बलिदान दिलं, ते होते म्हणून आपण आहोत. आणि म्हणून अरे ते तरी टिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला, जीव लावून आपल्या मुलाला राघोजी भांगरा शिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला राघोजी भांगरा शिकवाल का? कारण का नाही उद्याला काही कर, नाही उद्याला काही कर, हक्क काढायला लागलेत बर. जे आपले हक्क होते ते सगळे ते आता काढतायत हळूहळू. नाही उद्याला काही खर, हक्क काढायला लागलेत बर, हात घातलाय घटनेवर, हात घातलाय घटनेवर, करा सतर्क आपली पोर. करून अभ्यास वर्तमानाचा, करून अभ्यास वर्तमानाचा, सत्ताधाऱ्यांना झुकवाल का? मनुवाद्यांना झुकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला, जीव लावून आपल्या मुलाला राघोजी भांगरा शिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला राघोजी भांगरा शिकवाल का? धन्यवाद. जय आदिवासी.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.